तर welcome to R K vlogs. मित्रांनो, आता आम्ही म- mumbai च्या bhandupच्या ठिकाणी एक हिडन प्लेसला येतो आहे. तिथे आम्ही आता व्हिजिट देणार आहोत. अ, तर माझ्यासोबत आहे दीपेश पण.
हाय गाईज,
कुठे चाललो दीपेश आता आपण?
आपण चाललो आहे, कुठे चाललो आता आपण?
bhandup पायपिंग हे ठिकाण आहे, तिथे बर्ड वॉचिंगसाठी पण चांगले आहे ते ठिकाण.
पायपिंग आपण
तिथे आता आम्ही चाललो आहे. चला तर मग भेटू.
बटरफ्लाय.
दोन्ही बाजूला झाडी आणि मधून रस्ता जातो, जो गावी असतो तसंच सेम इथेच आहे. आणि हे असं ठिकाण एकदम nature मध्ये आहे, लाकडी ब्रिज आणि मध्ये खाडी आहे. आणि बघा बोट एकदम अं, किनाऱ्यालगत लागली आहे आणि बाजूला दलदल एकदम, पण भारी आहे एकदम. आणि अशा ठिकाणी विहीर देखील आहे, पाहू शकता. पूर्ण nature आहे इथे एकदम शांत. गौता देव, ब्राह्मण देव हे मंदिर देखील आहे इथे. आणि आणि मोठ्या बाया हे देखील इथेच मंदिर आहे, पाहू शकता. मला वाटतं इथे कार्यक्रम होत असेल कधी ना कधी. आणि हे बटरफ्लाय गार्डन आहे, खूप सारे बटरफ्लाय इथे.
आलेच
आणि बघू शकता कॅप्चर नाही होतं एवढे जास्त, पण ब्लॅक फ्लेमिंगो दिसतात आम्हाला समोर. आणि वरती पण
फ्लेमिंगो उगाच पक्षीच बोला ते नेटिव्ह.
खूप पक्षी आहेत सारे, बघू शकता तुम्ही. आता कॅप्चर नाही झाले एवढे, पण आहेत खूप आहे तिथे पक्षी. चांगले स्पॉट आहे बर्ड वॉचिंगसाठी तर खूप मस्तच आहे स्पॉट.
असे पक्षी आपल्याला इकडे बघायला भेटतील. रंगीत करकोचा, हळदी कुंकू बदक, चमचा, जांभळ, बगळा आणि राखी बगळा. खूप सारे आपल्याला बगळे इथे बघ बघायला भेटतील आणि अशा ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. आणि ते जेट आहे, सफारी पण होते इथे. आता बंद आहे, दिवाळीनंतर चालू होईल. बघू शकता किती सुंदर निसर्ग आहे आणि बघू शकता पुढे किती हे पक्षी वगैरे चालले आहेत. सुंदर लोकेशन आहे. खूप सारे पक्षी एक आहे, बघू शकता. दिसतात पक्षी आपल्याला किती येते. तेच आपण व्हिडिओ थांबवतोय आणि अशा ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या आणि अशा ठिकाणी आपण मुंबईत येऊन पण जपायला पाहिजे. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.